आपण मित्राच्या मदतीला कधी गेलेलो आहे का भावांनो? लहानपणी आपण एखाद्या मित्रासोबत खेळलेलो असेल, शाळेत गेल्यावर एक नवीन मित्र जुळवलेले असेल लहानपणी, पहिलीत असताना किंवा बालवाडीत असताना. पहिली ते आठवी आपण सर्व मित्रांसोबत राहतो. त्याच्यानंतर आठवी, नववी, दहावीनंतर तरी आपल्यासोबत मित्र शेवटीपर्यंत राहतातच. पण जेव्हा शेवटची शाळा संपली तेव्हा मित्रांची ताटातूट होते. हे असं तुमच्या मनामध्ये कधी आढळलेलं आहे का? तर जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Stay tune. तर भावांनो, एक वेळ अशी होती की जेव्हा एक माझा मित्र पुण्याला गेला होता आणि सतत तो माझ्या घरच्यांना फोन लावायचा की बाबा, दिलीपला माझ्यासोबत पाठवा आणि खूप व्यवस्था आहे. कारण की बाहेरच्या शाळेमध्ये जेव्हा नवीन नवीन गेला तो, त्याला खूप एकटं वाटायचं, खूप बोर वाटायचं. एक मित्र गेला होता आमचा, खूप मोठा होता आमच्याहून पण तरी त्याला करमत नव्हते. मग शेवटी शेवटी जेव्हा आम्ही ठरवलं जायचं पुण्याला, तर मग त्याच्यानंतर आम्ही गेलो पुण्याला. मग त्याला इतका आनंद झाला मनामध्ये, तर त्याला <laughs> असं वाटत होतं की याला आता कधी भेटतो आणि कधी नाही. तर मी शाळेमध्ये गेलो, तो जागीच होता. मी अचानक आलो, तो सरप्राईज झाला. मग मी 2-3 विद्यार्थ्यांना विचारलं, मला असे असे दोन विद्यार्थी आहे आमचे, आहे का? मग त्यांनी नाव घेतले, हो आहे म्हणे, आहे म्हटले ते. तर त्याला सांगितलं, अरे असा असा तुमच्या शाळेचा विद्यार्थी आलेला आहे, दिलीप मिसाळ आहे त्याचं नाव. तर तो इतका आनंद झाला, तो इतका आनंदित झाला की त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. तो दुसऱ्या मित्रांची ओळख करून देऊ लागला, नवीन नवीन मित्रांची. पण मला त्यात इंटरेस्ट नव्हता, त्या पोरांमध्ये मला इंटरेस्ट नव्हता. <laughs> कारण की तो माझा जिगरी मित्र होता. हा, भांडणं व्हायचे आमचे कधी कधी, पण सकाळी भांडणं झाले की आमचे संध्याकाळी भांडणं मिटायचे. असं आमची मित्रता होती बाबांनो. आणखीन पण आहे आणि आणखीनसुद्धा फोन करतो. दुसरा मित्र आहे आमचा विकास कासारे म्हणून. तो इतका भारी गाणे तयार करतो भावांनो. त्याला पण खूप आनंद झाला होता जेव्हा मी फोन केला होता. त्यांना फोन केला मला पुढवून. लहान होता तो आणि आम्ही त्याच्याहून खूप मोठाले होतो, 10वीला होतो तेव्हा, पण तरी तो फोन करत राहिला. आणि तिसरा आमचा मित्र होता कल्याण. तो कल्याण गाणे पण खूप छान छान तयार करतो भावांनो. कविता पण खूप छान छान तयार करतो. आणि एक भूषण नावाचा मुलगा होता, तो इतका भारी गाणे जोडायचे. सगळे लहान लहान मुलांतच मी खेळायचो मित्रांनो. आणि जिगरी मित्रात म्हणजे तो ज्या मित्राचं मी वर्णन केलं तो मित्र होता म्हणजे परमेश्वर आणि दिनेश हा आमचा एक मित्र. असे 4, 5, 6 मित्राची गँग होती आमची. बघा मग मित्रांनो, मी गेलो मित्राच्या सोबतीला. तुम्ही कधी गेलेले का मित्राच्या सोबती हॉस्टेलमध्ये? तुम्ही राहिलेले का एका मित्राबद्दल बरोबर? तर कमेंटमध्ये सांगा भावांनो. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye bye.